एक फर्स्ट क्लास व्यक्तिमत्व आहे जे आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात आहे, पण असे काही एवढे आम्ही त्यांचे फ्रेंड नाही होऊ शकलो किंवा फॅमिली नाही होऊ शकलो, पण आमच्या सिनेमाचे प्रोड्युसर आनंद एल राय सर, ते आम्हा सगळ्यांसाठी खूप फर्स्ट क्लास आहेत, कारण त्यांनी हेमंतवर आणि क्षितीवर झिम्मा 2च्या वेळेला सुद्धा म्हणजे खरंच डोळे झाकून विश्वास ठेवला होता आणि fussclass dabhadeला तर आणखी डोळे झाकून विश्वास ठेवलेला.
खरं तर आपल्या आयुष्यात ना अशी एखादी एक व्यक्ती असते की जी एकदम फर्स्ट क्लास असते आणि ती म्हणजे क्या बात. तर तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी कोण फर्स्ट क्लास व्यक्ती आहे की जी आज तुम्हाला सगळ्यांना सांगायला आवडेल?
जरा विचार करू.
हो.
क्षितीकडनं सुरुवात करूया.
काय?
घरचे आणि फ्रेंड्स सोडल्यास सांग.
हा, म्हणजे
आता खरी मजा आहे.
घरचे आणि फ्रेंड सोडून
हे त्यांनीच आता ठरवलं.
म्हणजे घरचे मन नवरा माझा फर्स्ट क्लास माणूस आयुष्यातला.
माझ्या घरचे आणि फ्रेंड्स पण होते. अमेन
घरचे नाही, बाहेरचा आहे का?
<laughs>
बाहेरचा नवरा आहे का? घरचाच आहे.
घरचे आणि फ्रेंड्स नाही, फ्रेंड्सही नाही.
नाही.
मग उरली म्हणजे माणसं कोण आहेत मग आपल्या आयुष्य आजूबाजूला?
नाही नाही असं
फ्रेंड्स नाही.
म्हणजे उदाहरणार्थ अभिषेक बच्चन.
हा.
खळी
चालेल,
खळी वगैरे एकदम असं.
अरे अरे
अभिषेक बच्चन
का
मला भयंकर आवडतो तो. भयंकर म्हणजे भयंकर. I think is very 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 good looking. खूप म्हणजे खूप. त्या एकाच व्यक्ती कडनं धोका आहे हेमंत ढोमेला, 100%.
लवकरात लवकर त्यांनी संपर्क साधावा.
नेक्स्ट चित्रपटात घेण्यासाठी
धूम ठोकून मागे लागतील.
लवकरात लवकर.
बस देवा.
आठवले सिद्ध पुढे पुढे
नाही, तू जा ना पुढे, येतो मी.
मला असं वाटतं आमचे वाहन चालक रामचंद्रन पिल्लई हे फर्स्ट क्लास व्यक्ती आहे माझ्या आयुष्यातले.
हो, ड्रायव्हर फर्स्ट क्लास व्यक्तिमत्व आहे.
माझंही मी तेच म्हणणार होतो. वाहन चालक आमचे जे आम्हाला आयुष्यात दिशा दाखवतात असे जगदीश बच्चे असं त्यांचं नाव आहे.
बच्चन
ते बच्चे जरी असले, आडनाव जरी बच्चे असलं तरी ते फारच पोचलेले आहेत. त्यांची मॅच्युरिटी वेगळ्या लेवलला आहे आणि तो एका वाक्यात रिव्ह्यू देतो कुठलाही माझा सिनेमा किंवा कुठलंही काम बघून एका वाक्यात. तर fussclass dabhade बद्दल तो काय म्हणेल हे मला धास्तीच आहे, पण तो एका वाक्यात रिव्ह्यू, त्याला आवडलं तर डायरेक्ट सांगतो, नाही आवडलं तर डायरेक्ट तोंडावर सांगतो. दोन्ही आहे.
First class.
दरारा.
जरा.
फ्रेंड्स अँड फॅमिली नाही तर मला वाटतं it has to be आमचे जे DOP आहेत सत्या सर, कारण शांतपणे आपलं स्वतःचं काम चोख करणं.
पण हे म्हणजे तो तुझा फ्रेंड नाहीये.
हे तिनं सांगितलेलं आहे.
फ्रेंड
आपल्याला हे तरी कळलं आहे.
फ्रेंड कसं म्हणू?
का?
ते खूप मोठे आहेत माझ्यापेक्षा.
अगं, मी पण मोठा आहे, मोठा मी पण आहे.
पण तुम्ही
आम्ही पण मोठे
मला कधी मान दिलास?
12 12 15 15 वर्षांनी मोठे आहोत.
चांगलं आता चांगलं उत्तर दिलं.
आमच्याशी का
केवढे सिनेमे करून झालेत, किती वर्ष इथे घासले, आम्हाला मान नाहीये.
तरीही आम्हाला हा मान का मिळत नाही? आम्ही का असं फ्रेंड सारखं वाईट वागत आहेस तू?
पण फॅमिलीचं नाव नाही घेऊ शकत.
ओ
तुला दिया यार, बच्ची दे यार.
पगली.
बघा, हे घ्या, हे घ्या.
फॅमिली नाही घेऊ शकत मी नाव.
क्या बात है.
मग म्हणून सत्या सर.
माझ्यासाठी आता फ्रेंड्स आणि फॅमिली वगळता सांगतोय आपण, तर माझी हाऊस हेल्प, आमच्याकडे ज्या मावशी येतात, भारती नाव आहे तिचं, ती म्हणजे साक्षात देवीच आहे आमच्या आयुष्यात. तिच्याशिवाय आमच्या घराचं पान नाही हलत. आणि दुसरं म्हणजे आमच्या सेटवर मला एस्पेशली एवढ्या पण इंटरव्ह्यूज केले, मला नाव घ्यायचं एक जोडगोळी आहे, आभा आणि प्रचिती. त्यांनी जे सिंगल हँडेडली सगळं
फ्रेंड्स नाहीये,
फ्रेंड्स नाहीये, फ्रेंड नाहीये.
सांभाळलेलं आहे. नाही नाही, पण मी सेटवर सांगते. नाही नाही, त्यांना पण माहिती आहे.
फ्रेंड्स नाही आहेत त्या.
मलाही हे सुचलं होतं, पण मी फ्रेंड्स नाही म्हणून वगळलं.
प्रचिती आणि आभा, प्रचिती आणि आभा, जेव्हा तुम्ही हे बघाल, नाही नाही, आमचे फ्रेंड्स अँड फॅमिली, आमच्या प्रचिती आणि आभा, हा ते आहे.
आमचे फ्रेंड्स आणि फॅमिली आहेत ते.
त्यातली एक प्रचिती, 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 प्रचिती लवकर ये, प्रचिती लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
या इकडे, या इकडे.
एक मिनिट थांबा तुम्ही.
ती आत्ताही फोनवर आहे.
ही प्रचिती आहे, ही आभा आहे.
हॅलो हॅलो.
ह्या आमच्या म्हणजे मीता वगळता अमेय, राजसी आमच्या सगळ्यांच्या फ्रेंड आणि
ए, नाही.
फ्रेंड्स आणि फॅमिली आहे.
फॅमिली पण आहेत. Mita says you are not friend and family असं तिने आता सांगितलं.
आपण सगळे जाऊया पार्टी करायला. चला. मितालीला इंटरव्ह्यू करू दे सर.
मिताली असं बोलली तुमच्याबद्दल.
आपण मी नाही, आमच्या सगळ्यांच्या वतीने सांगते यार, कसं वागवतायत हे?
का बोललीस तू असं आम्हाला?
विष घालवतात बेबी आपल्यामध्ये.
तू आता
काहीच म्हणणं नाहीये, स्पीचलेस झाले मी हे ऐकून, दुःख झालंय मला.
काय वाट लावली तुम्ही सगळ्या इमोशनची.
मी राहिलो. अरे मला नाही सुचत आहे कोणी.
आता काही बोलणार नाही.
बर, एक फर्स्ट क्लास व्यक्तिमत्व आहे जे आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात आहे, पण असे काही एवढे आम्ही त्यांचे फ्रेंड नाही होऊ शकलो किंवा फॅमिली नाही होऊ शकलो. पण आमच्या सिनेमाचे प्रोड्युसर आनंद एल राय सर, ते आम्हा सगळ्यांसाठी खूप फर्स्ट क्लास आहेत, कारण त्यांनी हेमंतवर आणि क्षितीवर झिम्मा 2च्या वेळेला सुद्धा म्हणजे खरंच डोळे झाकून विश्वास ठेवला होता आणि fussclass dabhadeला तर आणखी डोळे झाकून विश्वास ठेवलेला, कारण त्यांना माहिती आहे हे दोघं काय प्रकारचे फिल्म मेकर्स आहेत, त्यांची विजन काय आहे. त्यामुळे माझ्यासाठी आत्ता तरी आनंद एल राय सर हे फर्स्ट क्लास व्यक्तिमत्व आहे.
क्या बात.
माझी बायको शिंकती आज जाऊन.
हो हो, दोन चार पाच अजून चालू आहे ना.
तुम्ही आता भांडणं लावून दिलीत ना त्यांच्यामध्ये, सो ते आता शिंकते.
ती आता रडती आतमध्ये जाऊन, ती रडते.
आली आली आली, तेव्हा शिंक एकदा.
अरे, टिश्यू घेऊन आली, टिश्यू, रडत होती ती.
आली आली.
बापरे.
<laughs>